शुभ सकाळ, सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा. मी प्राजक्ता आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. जवळपास आज परत 8 दिवसानंतर मी ब्लॉग शूट करते. गेल्या रविवारी मी ब्लॉग शूट केलेला आणि मी तो तो पोस्ट सोमवारी केलेला आणि आज पुन्हा रविवार आहे आणि तो ब्लॉग मी परत आज शूट करते. तर मला देखील म्हणजे एवढे दिवस ब्लॉग शूट नाही केला ना, मला पण थोडंसं चुकल्या चुकल्यासारखं वाटतच असतं. तुम्हाला वाटतं की नाही मला नक्की कमेंट करून सांगा. तर आज आहे ना ॲक्च्युली सोमवार, म्हणजे काल मला ॲक्च्युली ब्लॉग शूट करायचं होतं, पण ना काल थोडंसं सचिनची तब्येत बरी नव्हती, थोडंसं त्याला सर्दी वगैरे होतं, पण नंतर त्याला ना सकाळी म्हणजे अर्ली मॉर्निंगच ताप वगैरे खूप, थंडी ताप वगैरे खूप आला. त्याच्यामुळे मग मी आता काही जेवण वगैरे पण काही जास्त करणार नाही आहे. त्याच्यासाठी मुगाची मी डाळ आहे तीच लावलेली आहे, तर ती ठेवते. आणि माझ्यासाठी मी आता काही शॉर्टकटच करणार आहे, मी सँडविच करणार आहे. थोडीशी कालची पावभाजी उरलेली आहे, तर मी विचार केला की माझं त्याच्यामध्येच होईल, तर म्हणून मी काही खूप जास्त असं काही आज करणार पण नाही आहे जेवणाचं. मला शूट बरंच करायचं होतं. माझी एक ऑर्डर होती ज्याच्यामध्ये कुकीज होत्या आणि मखाना लाडूची ऑर्डर होती, तर ती पण ऑलरेडी 8 दिवस म्हणजे जास्तच झाले आहेत, माझी पेंडिंग आहे. मी आज विचार केलेला सगळं आवरेन, पण सचिनला पण ताप आहे थोडा, त्याच्यामुळे मी ते पण नाही करायला घेतलं आहे. आणि हा एक रॅक मी घेऊन आलेली. ॲक्च्युली हा आयकियामध्ये मला 399 रुपयाला मिळाला. मी तुमच्याबरोबर याच्यासाठी शेअर करते ना की जर कोणी ऑफलाईनमध्ये जाऊ शकतायत, म्हणजे जे कोणी नियर बाय राहत असतील आणि जो माझा व्हिडिओ बघत असतील, तर त्यांनी नक्की आयकिया स्टोअरला व्हिजिट करा. आणि हा खरंच उपयोगी रॅक आहे, जिथे छोटी जागा असते, जसं आपला किचन किंवा फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी एक मधला म्हणजे छोटासा रॅक जाण्यासाठी एक जागा असते ना, त्याच्यासाठी हा रॅक परफेक्ट आहे. किंवा जसं आपण वॉशिंग मशीन किंवा कबर्ड असं काही बाजूला मध्ये थोडीशी जागा असते ना, त्याच्यासाठी हा स्पेस सेव्हिंगसाठी हा चांगला रॅक आहे. आणि हा 3 लेअरचा रॅक आहे, याच्यामध्ये खूप म्हणजे जागा पण भरपूर राहते. आणि जर तुम्हाला जर एखादी मोठी बॉटल वगैरे जर ठेवायची वगैरे असेल ना, तर ती देखील हाईटच्या याने ना खूप छान राहते. आणि क्वालिटी अगदी म्हणाल ना तर अगदी छान आली. याची कॉस्ट आयकियामध्ये 999ची आहे, पण आता सध्या ऑफरमध्ये ही 399ला अवेलेबल आहे. याच्यामधला जो ब्लॅक कलर आहे ना त्याची कॉस्ट तेवढीच आहे, फक्त या व्हाईटवर ऑफर सध्या चाललेली आहे. तर मी हा किचनसाठी असं नाही, पण मी घरात ऑर्गनाईज म्हणजे कुठेतरी काहीतरी याचा उपयोग होईल, पण 399चा होता म्हणून मी हा घेतलेला आहे. आणि हा पण घेऊन बरेच दिवस झालेत मला, आणि मी व्लॉग शूट करायला जमलं नाही कारण यायला खूप उशीर होत होता. म्हणजे जवळपास तुम्ही म्हणू शकता माझी डबल ड्युटीच होत होती, कारण 8-9 वाजता येऊन मग व्लॉग शूट करणं खरंच शक्य नव्हतं. मला बरेचसे कमेंट्स पण येत होते आणि मला पर्सनलवर पण मेसेज पण येत होते की व्लॉग का नाही करत आहेस प्राजक्ता, किंवा व्लॉग कर. मला काही जणांच्या कमेंट्सना पण रिप्लाय करायला उशीर होत होतं. अशा बऱ्याचशा गोष्टी होत्या, कारण 9 नंतर आल्यानंतर तेच सगळं काम होतं. परत सकाळसाठी तर आपल्याला काय व्हिडिओ एडिट करायचा आहे किंवा त्याची थोडीशी प्रिपरेशन असतं, असं सगळ्या बऱ्याचशा गोष्टी होत्या. पण मला जशा जमतील म्हणजे एक थोडासा विचार करून ठेवलेला होता मी डोक्यात की निदान आपण शॉर्ट्स तरी शेअर करू, आणि तो विचार करून मी 7 दिवस तुमच्याबरोबर व्लॉग म्हणजे शॉर्टमध्ये जे टिफिन सिरीज आहे ते मात्र शूट नक्की केलेले आहेत.
तर हा जो रॅक आणला आहे ना, याच्यावर सगळ्या गोष्टी लिहिलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही इथे. पण मी प्रयत्न करून बघणार आहे, कारण हे सगळं काम आहे ना माझं नेहमी सचिन करत असतो. पण सचिनची आता तब्येत बरी नाही आहे, तो थोडासा झोपला आहे, पण तो सगळं मला गाईड करतोय, मला सांगतो या या सगळ्या गोष्टी अशा आहेत. आणि आज प्रॉब्लेम असा झाला आहे की आज रविवार असल्यामुळे कोणी डॉक्टर अवेलेबल नाही आहे, त्याच्यामुळे अजून प्रॉब्लेम आहे. मी तर त्याला घरातल्या घरात जे काही माझं मेडिसिन असतं ते मी सगळ्या गोष्टी देते. त्या गोष्टी म्हणजे त्याला मी सकाळी टॅबलेट्स दिल्या, त्याने त्यातलं थोडंसं बरं वाटलं. पण आत्ता परत त्याला दुपारनंतर परत थोडासा ताप आला. आणि आत्ता तुम्ही म्हणाल ना तर दुपारचे 12:30 वगैरे वाजलेले आहेत. तर 12:30 वाजलेत तर म्हटलं आपण कुकर होईपर्यंत हा जो ब्लॉग आहे जो शेअर करायचा आहे तुमच्याबरोबर, कारण हा जेव्हा मी ऑर्गनाईज करेन ते पण तुमच्याबरोबर शेअर करायचं आहे मला. तर मी हे लावत होती पण माझ्याच्याने ते काही लावणं होतच नव्हतं. मग शेवटी मला सचिन म्हणाला की तू राहू दे, मी बघतो कसं काय करायचं, मी नंतर करून तुला देतो. पण त्याचं असं झालं आहे की म्हणजे तो मला तिथे सांगतो, पण मी म्हणते की त्याची तब्येत बरी नाही तर मी आणि त्याला काय सांगू हेल्प करायला, की माझ्यामुळे त्यालाच उगाच अजून त्रास पडेल. पण हा रॅक ना खरंच खूप छान आहे. पण तुम्ही बघू शकता माझे इथे परिश्रम काय चालले आहेत, ते धडपड चालली आहे ते. पण मी मग ना त्याचे खालचे जे चाकं असतात ना ती लावली नाही, फक्त हा लावला बघा. 2 शेल्फ लावले तर तुम्हाला याची हाईट कळली असेल की किती आहे. जर याच्यामध्ये तुम्हाला बरण्या वगैरे काही ठेवायच्या असतील ना उंच, तर अगदी छान मस्त अशी जागा राहील. म्हणजे अजिबात कुठे छोटी बरणी आहे मोठी बरणी आहे तर आपण ठेवताना थोडासा प्रॉब्लेम होतो ना, तर तसं अजिबात काहीच याच्यामध्ये होणार नाही. शेवटी सचिननेच माझं हे सगळं गडबड बघून त्यानेच मला मदत केली आणि हा रॅक मला बनवून दिला बघा. आणि छान दिसतोय बघा, 3 लेअरचा हा रॅक आहे. आणि नंतर मी काहीच शूट केलं नाही, जे काही शूट केलं आहे ते मला नंतर मी तुम्हाला व्लॉगमध्ये शेअर करेन की मी कशा पद्धतीने हा रॅक अरेंज करणार आहे किंवा अजून काय करायचं आहे मला.
तर ना 2 पार्सल रिसीव्ह झालेले आहेत, ते पण खूप दिवस झाले रिसीव्ह झाले आहेत, पण ब्लॉग शूट करायला वेळ नव्हता म्हणून मी ते ओपन पण नाही केले. फक्त मी बाहेरून म्हणजे बघितले तर कलर तर मला खूप छान वाटला, म्हणजे जो कलर बघितलेला तोच आलेला आहे. एक आहे मीशोचं, मीशोवरनं मी साडी ऑर्डर केलेली आहे आणि फ्लिपकार्टवरनं कुर्ती आणि पॅन्ट असा सेट ऑर्डर केलेला आहे. सचिन नेहमी मला म्हणतो तू थोडेसे ब्राईट कलर वापर, तुला छान दिसतात, पण मला ना तेवढे असे डार्क कलर असे आवडत नाही, थोडेसे लाईट लाईट कलर मला वापरायला म्हणजे डेली यूजसाठी आवडतात. तर आपण दोन्ही बघूया. आणि थोडासा ताप आलेला आहे, कारण सकाळी जसं मी शूट केलेलं ते मी तेवढंच ठेवलं. त्याच्यानंतर मी काही किचनमधले चेंजेस पण केले नाहीत, जे मला करायचे होते ते राहून गेले, त्याच्यामुळे ते पण मी शेअर नाही केले तुमच्याबरोबर. म्हटलं आपण हे पार्सल तरी आज संडे आहे तर निदान ते तरी ओपन करून घेऊ, कारण आता त्याला डॉक्टरकडे पण घेऊन जायचं. ऑलमोस्ट आता 7:30 वाजले, तर आम्हाला डॉक्टरकडे पण जायचं आहे. तर आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि प्रयत्न माझा पुन्हा चालू झालेला आहे, कारण आता ऑलमोस्ट माझी कामच पण ऑफिसची सगळी झालेली आहेत. जो उशीर होत होता मला तो पण आता म्हणजे झालेला आहे सगळं. तर आता पुन्हा डेली रुटीन्स आपले चालू होतील. आशा करते की तुम्ही पण मला तेवढंच मिस केलं असेल जेवढं मी तुम्हाला मिस केलं. पण मी म्हटलं की निदान आपण टिफिन सिरीज मार्फत तरी तुमच्यापर्यंत पोहोचूया, कारण तेच सकाळचं जे आहे जे मी पटकन शूट करून ट्रेनमध्ये जाता जाता एडिट करू शकत होती आणि तुमच्याबरोबर पोस्ट करू शकत होती. म्हणून मी म्हटलं नाही, आपण शॉर्ट सिरीज तरी कंटिन्यू ठेवूया. तर चला उद्या एका छानशा ब्लॉगमध्ये भेटते. आजचा ब्लॉग इथेच एंड करते. सर्वांना Shri Swami Samarth. Bye bye and take care.